तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला पुढील 3 दिवस जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये काही भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच आज दिनांक आहे 14 जुलै. तर आज 14 जुलै रोजी जे आपल्याला राज्यामध्ये जे आहे फक्त काही भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये जे आपल्याला फक्त विदर्भातील आणि तसेच माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला म्हणजे आज रात्रीपर्यंत जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे भाग बदलत पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यतासुद्धा आपल्याला आज रात्रीपर्यंत पाहायला मिळू शकते. तसेच आज जे आहे उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये जे आपल्याला हवामान कोरडे राहील आणि कोकण भागामधील जे आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या जे आहे 15 जुलै, तर उद्या 15 जुलै रोजी जे आपल्या राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये जे आपल्याला विदर्भातील जे आहे लोणार, रायसोड या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला अतिवृष्टीसारखा शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान त्या ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता राहील. आणि तसेच जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आहे जामनेर, मोटोला, बुलढाणा आणि अजंठा आणि मलकापूर तर या भागामध्ये जे आपला अतिवृष्टीसारखा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच लोणार, जितूर, परभणी आणि माजलगाव या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे जळगाव भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची अतिवृष्टीसारखा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्या दुपारनंतर जे आपल्याला पावसाला सुरुवात होईल आणि दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान जे आहे या भागामध्ये आपण जे आता भाग सांगितला आहे त्या भागामध्ये आपल्याला <coughs> जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, विदर्भातील जे आहे विदर्भातील भंडारा आणि भंडारा भागामध्ये सुद्धा जे आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे उद्या मध्यरात्रीच्या दरम्यान. तर उद्या जे आहे याच आपण जे आता सांगितलेलं जे जे भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला उद्याच्याला अतिवृष्टीसारखा पाऊस म्हणजे पाहायला मिळेल. <coughs> तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, 16 तारखेला 16 जुलैला जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला काही भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. तर 16 तारखेला जे आपल्याला सकाळच्या दरम्यान जे आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील जे आहे नंदुरबार, मालेगाव, नाशिक तसेच इगतपुरी, पालघर आणि वाडा, डहाणू, कल्याण डोंबिवली, मुंबई, कोपली आणि गोरेगाव तसेच रत्नागिरी, खेड आणि चिपळूण आणि जे आहे सावंतवाडी, तर या भागामध्ये जे आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान जे आपलं अतिवृष्टीची शक्यता म्हणजे परादिवशी म्हणजे 16 तारखेला जे आपलं अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर या भागामध्ये आपला अतिवृष्टी जी आहे 16 तारखेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, 16 तारखेला जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई साईडला अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि तसेच विदर्भामध्ये सुद्धा जे आपल्याला 16 तारखेला चांगल्या पावसाची शक्यता राहील आणि मराठवाड्यामध्ये जे आपल्याला 16 तारखेला जे आहे पावसाचा जोर कमी राहील, म्हणजे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला 16 तारखेच्या दरम्यान आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये पाहायला मिळेल. परंतु 16 तारखेला जे आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आपल्याला जे आहे 16 तारखेला चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस जे आपल्याला बीड भाग तसेच पैठण, श्रीरामपूर, केज, जामखेड, करमाळा, बार्शी, लातूर आणि परभणी, परळी या भागामध्ये जे आपल्याला 16 तारखेला अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये 15, 16 आणि 17 तारखेच्या दरम्यान 17 आणि 18 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये पुढील 3 दिवस जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर उद्या 15 तारखेला जे आपला अतिवृष्टी कोणत्या भागामध्ये होणार, तर उद्या 15 तारखेला जे आपल्याला दुपारच्या दरम्यान जे आपल्याला लोणार, जालना तसेच जितूर आणि परभणी तसेच जे आहे माजलगाव, तर या भागामध्ये जे आपला उद्याच्याला अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उद्याच्याला जळगाव भागामध्ये तसेच लोणार आणि परभणी आणि माजलगाव या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल दुपारनंतर. आणि 16 तारखेला जे आपल्याला 16 तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल. सकाळच्यालाच जे आहे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता सकाळच्यालाच राहील. सकाळच्याला अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्र, नाशिक, पालघर, मुंबई या आणि कोकण भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल 16 तारखेला. आणि 16 तारखेला दुपारच्या दरम्यान दुपारनंतर जे आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये तसेच अहमदनगर तसेच जे आहे पैठण, श्रीरामपूर, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला 16 तारखेला अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे आपण 17 तारखेला जे आहे 17 तारखेला राज्यामध्ये जे आपल्याला 17 तारखेला राज्यामध्ये सायंकाळच्या नंतर म्हणजे सायंकाळच्या सुमारामध्ये जालना, जितूर, हिंगोली, परभणी, नांदेड आणि परळी, अहमदपूर या भागामध्ये जे आपल्याला जे आहे 17 तारखेला जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल. आणि 18 तारखेला जे आपल्याला वाशिम, करंजा, यवतमाळ, पुसद, हिंगोली, उमरखेड, जितूर, अकोला, अमरावती या भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि अकोट, खामगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला 18 तारखेला जे आहे अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये 15 तारखेपासून तर 18 तारखेदरम्यान आपल्याला जे आहे महाराष्ट्रातील जे आपण जिल्हे सांगितलेले आहेत त्या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर हा जे आहे अतिवृष्टीची शक्यता उद्याच्याला फक्त ज्याला परभणी आणि जळगाव आणि अकोला भागात म्हणजे अमरावती जिल्ह्यामधील तसेच अकोला जिल्ह्यामधील जे आपल्याला अकोला जिल्ह्यामधील लोणार, जळगाव आणि परभणी, हिंगोली, नांदेड आणि माजलगाव या भागामध्ये जे आपल्याला उद्या दुपारच्या नंतर जे आपल्याला जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि 16 तारखेला जे आपल्या मुंबई भागामध्ये तसेच आपल्याला मराठवाड्यामधील आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे 16 तारखेला. 16 तारखेला राज्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि 17 तारखेला जे आहे राज्यामध्ये 17 तारखेला फक्त परभणी म्हणजे नांदेड भागामध्ये आणि परभणी आणि अकोला, अमरावती या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल. तर 18 तारखेलासुद्धा आपल्याला त्याच भागामध्ये पावसाची शक्यता राहील. वाशिम आणि नांदेड तसेच जे आहे नांदेड, उमरखेड आणि निर्मळ, हिंगोली या भागामध्येच आपल्याला जे आहे 17 आणि 18 तारखेदरम्यान अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. म्हणजे मुंबई साईडला फक्त जे आहे मुंबई साईडला जर पाहायचं म्हटलं तर मुंबई साईडला जे आहे मुंबई साईडला 18 तारखेलासुद्धा जे आहे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि 17 तारखेला जे आहे आपलं मुंबई भागामध्ये जर पाहायचं जर म्हटलं तर मग 17 तारखेला मुंबई भागामध्ये पाऊस अतिवृष्टी शक्यता नसणार. आणि 16 तारखेला जे आहे मुंबई भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. आणि 18 तारखेला जे आहे म्हणजे उद्याच्याला जे आहे मुंबई भागामध्ये अतिवृष्टी शक्यता नसणार. फक्त जे आहे जळगाव तसेच लोणार, परभणी, हिंगोली, नांदेड याच भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल दुपारनंतर. आणि 16 तारखेला जे आपल्याला मुंबई भागामध्ये तसे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम मुंबई साईडला आणि मराठवाड्यामध्ये अहमदनगर, बीड तसेच जे आहे पैठण, छत्रपती संभाजीनगर, माजलगाव या भागामध्ये जे आपल्याला अतिवृष्टी शक्यता 16 तारखेदरम्यान पाहायला मिळेल. आणि 17 तारखेला जे आपल्याला परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये अतिवृष्टी राहील. आणि 18 तारखेला जे आपल्याला वाशिम जिल्ह्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी शक्यता आणि पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, जर हवामानामध्ये जर बदल झाला तर आपण जे आहे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की सांगू कोणत्या भागामध्ये अतिवृष्टी होईल आणि कोणत्या नाही. तर आपण जे आहे उद्याचा अंदाज आपण जे आहे परफेक्टपणे सांगू शकतो, परंतु पुढील 2 ते 3 दिवसाचा अंदाज जे आहे या अंदाजामध्ये बदलसुद्धा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण राज्यामध्ये आज जे आहे पावसाची शक्यता कमी राहील आणि उद्यापासून जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.